माता जिजाई. सर्वप्रथम नतमस्तक होतो. आजचा हा छोटासा प्रोग्राम आहे. आमचे मित्र रामचंद्र गायकवाड यांना काँग्रेस पदावरती शहर सरचिटणीस पद नियुक्ती झाली आहे. तसेच आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त आज त्यांनी हा एक छोटासा उपक्रम राबवला आहे. लहुजी साळवे हे अनाथ आश्रम आहे, बालकाचा निरागस, त्या ठिकाणी अन्नदान वाटप करण्यासाठी हा छोटासा उपक्रम त्यांनी राबवला आहे. हा खूप छान उपक्रम आहे. यामध्ये सहभागी झालेले आहेत आमचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष सत्यपाल सावंत आहेत, शहर सचिव आमचे मुख्तार भाई आहेत, तसेच आमचे मित्र नवनाथ बोबडे जे आहेत, रमाकांत चौतरे आहेत, नंदू साठे आहेत, आनंद गजबारे आहेत, तसेच आमचे लखन कांबळे आहेत, राजू साळवे आहेत, सावळे आहेत, किरण भोसले आहेत, अशोक पाटील आहेत, आमचे कांबळेदादा आहेत. असे सर्वजण आज या कार्यक्रमासाठी आमच्या छोटासा उपक्रम म्हणून अनाथ बालकांना अन्नदान वाटप करायचा कार्यक्रम राबवलेला आहे. हा खूप छान उपक्रम आहे. बाहेर लाखोंशी खर्च करण्यापेक्षा या निरागस बालकामध्ये हा कार्यक्रम राबवून खूप आनंद आणि मनाला समाधानकारक असा उपक्रम आहे. आणि जो कुणी बी असा वाढदिवस साजरा करण्यामध्ये जे बाहेर साजरा करतात त्यापेक्षा अशा अनाथ बालकामध्ये आपला आनंद व्यक्त करून त्या बालकांना आपलंसं करून त्यांना कुठल्याही गोष्टीची जाणीव न होऊ देण्यासाठी हा असे उपक्रम राबवलेले खूप चांगला उपक्रम आहे. आणि मी येणाऱ्या कोणत्याही वाढदिवस साजरा करणाऱ्या व्यक्तीस मी असा उपक्रम राबवण्यासाठी एक प्रोत्साहन म्हणून सांगतो. आणि आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं आमचे बंधू रामचंद्र गायकवाड यांना मी शुभेच्छा देतो. तर मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीनं, या बालकाच्या वतीनं या आमच्या बंधूला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
तसं थांबा.